Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची उपवासाची रेसिपी आहे. सध्या नवरात्राचे उपवास चालू आहेत, त्याच्यासाठी आपण एक खास असे दोन बुंदीच्या रायत्याचे प्रकार केलेले आहेत. उपवासाची बुंदी आहे ही, ती कशी करायची ते पूर्ण व्हिडिओ बघा. दोन प्रकारचे मी रायते दाखवलेले आहेत, तेव्हा व्हिडिओमध्ये स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तसेच याच्या आधीही मी एक छान अशी उपवासाची रेसिपी अपलोड केलेली आहे. आता हे रायतं करण्यासाठी आपल्याला आधी बुंदी करावी लागेल. त्यासाठी मी ते एक कप जी आपण भाजणी तयार केलेली आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी भाजणी कशी तयार करायची उपवासाची ते दाखवलेलं आहे, तीच भाजणी मी इथे एक कप घेतली आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालून याचं छान असं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदम एकाच वेळेस पाणी जास्त घालायचं नाही आहे. हे पहा, हे असं छान याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ छान असं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. खूप सैलसर पण करायचं नाही आहे आणि खूप जास्तही घट्ट करायचं नाही, ही अशी कन्सिस्टन्सी करायची आहे. हे पहा, पिठाची अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता हे छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बुंदी करायची आहे. इथे मी स्टीलचा झाऱ्या घेतलेला आहे आणि पळीने त्या झाऱ्यावरती आपण तयार केलेलं बॅटर घालायचं आहे. अशा पद्धतीने झाऱ्यातून खाली अशी बुंदी पडते आणि छान मस्त कुरकुरीत ही बुंदी फ्राय करून घ्यायची आहे. हे पहा, मस्त ही बुंदी आपली छान फ्राय झालेली आहे. तयार झालेली ही बुंदी आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि याच्या आधीचा जो मी मागच्या आठवड्यात एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये मी उपवासाची भाजणी कशी तयार करायची याची पूर्ण माहिती दिली आहे आणि एकदम हटके असा पदार्थ त्याच्यामध्ये उपवासाचा मी दाखवला आहे, जो तुम्हाला यूट्यूबवरती कुठेच बघायला मिळणार नाही. त्याची लिंकसुद्धा मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बुंदी आपली तयार झाली आहे. आता या बाउलमध्ये मी दोनशे ग्रॅम दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आता साखर घालते. दोन मोठे चमचे मी साखर घातलेले आहे. इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर पूर्ण या दह्यामध्ये विरघळली पाहिजे. साखर पूर्ण विरघळल्याशिवाय त्याच्यामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची नाही. हे पहा, ही साखर पूर्ण आपली दह्यामध्ये मिक्स झालेली आहे छान. आता जे दही आहे साखर घातलेलं त्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, का आपण दोन प्रकारच्या रायते बघणार आहोत. आता त्याच्यातलं अर्ध दही मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, दही याच्यामध्ये अर्ध काढून घेतलं आहे आणि अर्ध तसंच ठेवलेलं आहे. आता ही आपली जी बुंदी तयार करून झालेली आहे ती बुंदी याच्यामध्ये घालायची आहे आणि बुंदी आता या दह्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बुंदी दह्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे रायतं कसं सर्व करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, रायता आता मी ह्या एका प्लेटमध्ये सर्व करते छोट्याशा. त्याच्यात आपण बुंदी घातलेलं हे रायतं या छोट्या प्लेटमध्ये सर्व करतोय.
आता वरून त्याच्यावरती पुन्हा अशी छानपैकी आपली ती बुंदी आहे ती घालायची आहे. तुमचं दह्याचं जेवढं प्रमाण असेल त्यानुसार तुम्ही बुंदी त्यामध्ये घालू शकता. आणि वरून आता ही लाल मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी जिरा पावडर पण याच्यावरती आपण भुरभुरवायची आहे आणि वरून छान अशी कोथिंबीर आपण त्याच्यावरती घालायची आहे. हे आपलं एक रायतं तयार झालेलं आहे. आता पुढचं रायतं बघण्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. Rohini's Recipe marathi या माझ्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. सबस्क्राईब तुम्हाला एकदाच करायचे आहे. आता पुढचं रायतं करण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. आता हे जे मी घेतलेले आहेत साबुदाणे, याला नायलॉनचे साबुदाणे असे म्हणतात. जो आपण साबुदाण्याचा चिवडा मार्केटमध्ये मिळतो ना, त्याचे जे साबुदाणे असतात ते हे आहेत, याला नायलॉन साबुदाणा म्हणतात. आणि तेल छान कडकडीत झाल्यानंतरच तो साबुदाणा त्याच्यामध्ये घालायचा आहे, कारण तेल छान गरम झाल्यानंतर हे पटकन असं छान फ्राय होतं आणि जेवढा आकाराचा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट आकाराचा मोठा होतो, तेलामध्ये असा छान फुलतो. हे पहा, आणि अगदी पांढरा शुभ्र दिसतो आहे. तुम्हाला जेवढं रायतं करायचं आहे तेवढेच साबुदाणे तुम्ही फ्राय करून घ्या. हे पहा, हे छान मस्त अगदी फुललेत, केवढे मस्त मोठे मोठे झालेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता या आधीच्या माझ्या ज्या उपवासाच्या रेसिपी आहेत त्याची लिंकसुद्धा मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, ते सुद्धा पदार्थ तुम्ही नक्की बघा. आता हे आपण तळलेले जे साबुदाणा आहे तो एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्याच्यावरती आपण अशी थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरवायची आहे. तुम्हाला जसं तिखट हवे कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि थोडंसं मीठ आपण त्याच्यावरून घातलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आणि मीठ जे लाल मिरची पावडर आहे ते छान असं त्या साबुदाण्याला लागलं पाहिजे. आता हे उरलेलं जे आपलं दही आहे त्याच्यामध्ये आपण तो तळून घेतलेला जो साबुदाणा आहे तो घालायचा आहे. इथेही तुम्हाला जेवढं रायतं करायचं आहे त्यानुसारच तुम्ही साबुदाणा याच्यामध्ये घालायचा आहे. खूप जास्त घातला तर ते खूप जास्त घट्ट असं रायतं होईल, मग ते खायला थोडंसं असं व्यवस्थित लागणार नाही. तर थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता आपण हे रायतं पण सर्व करायचं आहे. हे मी आता एका छोट्या प्लेटमध्ये सर्व करते. वरून पुन्हा अशी ही थोडीशी तळलेली जो साबुदाणा आहे तो वरून घालायचा आहे आणि याच्यावर सुद्धा अशी लाल मिरची पावडर छान भुरभुरवायची आहे आणि जिरे पावडरसुद्धा याच्यावरून आपण अशी मस्तपैकी घालायची आहे. जिरे पावडरमुळे सुद्धा याची चव खूप छान लागते. आता वरून आपण असे छान सजावटीसाठी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला उपवासाला चालत असेल कोथिंबीर तरच तुम्ही घाला. तर आपले हे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. दोन्ही प्रकारचे रायते मी इथे तुम्हाला दाखवलेले आहेत. तेव्हा तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.